शहरातील मंगळबाजार येथे गोवंशीय मांस विक्री दुकानावर पोलिसांचा छापा, एक आरोपी ताब्यात, दुसरा फरार. शहराच्या मंगळबाजार परिसरात बेकायदेशीरपणे गोवंशीय जनावरांची कत्तल करून मांस विक्री केली जात असल्याची गुप्त माहिती पोलिसांना मिळाली होती. या माहितीच्या आधारे पोलिसांनी गुरुवारी सकाळी 11 सप्टेंबर रोजी धडक कारवाई करत मोठ्या प्रमाणावर गोमांस जप्त केला आहे. या कारवाईत एका आरोपीला ताब्यात घेण्यात यश आले असून त्याचा साथीदार मात्र फरार झाला आहे. जालना शहरातील सदर बाजार पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक सचिन वासुदेवराव सानप यांच्या नेतृत्वाखाली पथकाने ही कारवाई केली. या पथकात police head constable Doiphode, Lote, Katakam, Gophane यांच्यासह महानगरपालिकेचे कर्मचारी आणि पशुधन अधिकारी डॉक्टर विजय झांबरे यांचा समावेश होता. पोलिसांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार सकाळी 7 वाजून 20 मिनिटांनी मंगळबाजार येथे मुजीब सत्तार कुरेशी, वय 40, यांच्या दुकानावर छापा टाकण्यात आला. यावेळी दुकानात गोवंशी जनावरांचे कापलेले मांस आढळून आलं. पोलिसांनी पाहताच एका व्यक्तीने पळून जाण्याचा प्रयत्न केला, पण दुसऱ्या व्यक्तीला पोलिसांनी तात्काळ ताब्यात घेतलं. चौकशीत ताब्यात घेतलेल्या व्यक्तीचं नाव मुजीब सत्तार कुरेशी असून फरार झालेल्या व्यक्तीचं नाव सरफराज शेख लाल, दोघी राहणार मंगळबाजार, जालना असल्याचं समोर आलं आहे. छापादरम्यान पोलिसांनी सुमारे 300 किलो गोवंशीय मांस जप्त केलं. त्यांची अंदाजे किंमत 60,000 रुपये आहे. या व्यतिरिक्त कत्तलीसाठी वापरली जाणारी लोखंडी सुरी, दोन कुऱ्हाडी आणि मांसाचे वजन करण्यासाठी काटा असे एकूण 62,600 रुपयांचं साहित्य जप्त करण्यात आलं आहे. पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर विजय झांबरे यांनी घटनास्थळावरून मांसचे नमुने तपासणीसाठी घेतले आहेत, तर उर्वरित मांस महानगरपालिकेच्या वतीने डम्पिंग ग्राउंडवर नष्ट करण्यात आलं. या प्रकरणी आरोपी मुजीब सत्तार कुरेशी याला ताब्यात घेण्यात आलं असून फरार आरोपी सरफराज शेख लाल यांचा शोध सुरू आहे. दोघांविरुद्ध भारतीय न्याय संहिता 2023च्या कलम 325, 3(5) सह महाराष्ट्र प्राणी संग्रह संरक्षण सुधारणा अधिनियम 1995च्या कलम 5 क, 9, 9 अ नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास सदर बाजार पोलीस करत आहेत.